चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात एका तरुणाचे पैसे आणि मोबाईल चाकूचा धाक दाखवून बळजबरीने चोरून नेल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी शहर पोलिसांनी एकाला अटक केली असून एक आरोपी फरार आहे. शुभम उर्फ बाबू अमर समूद असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार सुभाष मराठे हा त्याची बहीण चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती असल्याने तिला भेटण्यासाठी आला होता. सुभाष हा रुग्णालय परिसरातील अंधारात बाथरूमला गेला असता दोन इसम येऊन त्याला चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील अकरा हजारांची रोख रक्कम आणि मोबाईल चोरून चोरट्यांनी तिथून पळ काढला. सुभाष मराठे याने या घटनेची तक्रार शहर पोलिसांना दिली. पोलिसांनी चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून गुप्त माहितीच्या आधारे शुभम उर्फ बाबू अमर समूद याला ताब्यात घेतले. आरोपीजवळून दहा हजार रोख रक्कम, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू पोलिसांनी हस्तगत केलाय. या गुन्ह्यात आणखी एका आरोपीचा सहभाग असून शहर पोलीस त्याचा शोध घेत आहेत.